शेतकऱ्यांसाठी ठळक बातमी. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. सर्व काही महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहोत, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. पहिलीच महत्त्वाची बातमी, अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे झालेल्या नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांना होणार आता मदत. शासन निर्णय आला. आता राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून आता त्यांच्या बँक खात्यावरती मदत जमा होणार. शासकीय योजनांच्या लाभासाठी शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅक नोंदणी बंधनकारक. आता पीक विमा तसेच नुकसान भरपाईच्या देखील लाभासाठी राज्यातील शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅक नोंदणी बंधनकारक करण्यामध्ये आली आहे. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, फक्त आता लक्षपूर्वक ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती आणखीन चारशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. आता पीक विमा वाटपाला पुन्हा एकदा गती मिळाली असून आता पीक विम्यापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून अजून चारशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांची रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता खरीप हंगामाच्या तोंडावर शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा मिळणार आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये वाटप होणार आहे ते आपण पुढे पाहूया. तसेच तुमच्या जिल्ह्यामध्ये आज किती वाजता आणि केव्हा पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. लाडकीच्या खात्यावरती तीन हजार रुपये येण्याची शक्यता. मे आणि जूनचा हप्ता एकत्र मिळण्याची देखील सध्या शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. एकत्र तीन हजार रुपयांची रक्कम आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती. खरीप हंगामामध्ये सोयाबीन लागवड अधिक होण्याची शक्यता. खरीप हंगामासाठी आता शेतकरी देखील सज्ज झाला असून आता यावर्षी खरीप हंगामामध्ये सोयाबीनची लागवड अधिक होण्याची देखील शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. पाऊस आला पण पेरणीसाठी थोडे थांबा, कृषी विभागाचा शेतकऱ्यांना सल्ला. हवामानाचा अंदाज घेऊन करावी विविध पिकांची पेरणी, राज्यातील शेतकऱ्यांना कृषी विभागाचा सल्ला. ढेकळांचे पंचनामे करायचे का? कृषिमंत्र्यांच्या वक्तव्याने संताप. आता पुन्हा एकदा कृषिमंत्र्यांचं वक्तव्य चर्चेमध्ये आले असून ढेकळांचे पंचनामे करायचे का असं वक्तव्य. कृषिशास्त्रज्ञ बांधावर जाऊन शेतकऱ्यांना देणार आता सल्ला, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बैठकीमध्ये माहिती. तूर व सोयाबीनचे प्रात्यक्षिक करिता मिळणार अनुदानावर मोफत बियाणे, शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा, कृषी विभागाचे शेतकऱ्यांना आवाहन. भात सोयाबीनसह तेरा पिकांच्या हमीभावामध्ये वाढ, केंद्र सरकारचा शेतकऱ्यांना दिलासा, उत्पन्न वाढणार. कृषी क्षेत्रामध्ये दरवर्षी पाच हजार कोटी रुपयांची गुंतवणूक, कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांची घोषणा, शेतकऱ्यांचा होणार मोठा फायदा.
नाशिक विभागातील वीस हजार शेतकऱ्यांना एकशे पंचेचाळीस कोटी रुपयांचा लाभ, कृषी विभागाची माहिती. आता नाशिक जिल्ह्यातील वीस हजार शेतकऱ्यांना एकशे पंचेचाळीस कोटी रुपयांचा लाभ मिळणार आहे. यामुळे आता शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा मिळणार. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी एक हजार नऊशे अडुसष्ट कोटी रुपये पीक विमा भरपाई मंजूर. तर आता शेतकऱ्यांच्या देखील बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यांचा समावेश आहे. म्हणजेच की आता या आठ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने एक हजार नऊशे अडुसष्ट कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर केला होता. त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या देखील बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर आता आज कोणत्या जिल्ह्यांमध्ये, उद्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे ते देखील मी सांगणार आहे. सोबतच तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण पुढे पाहूया. यंदापासून जुनी पीक विमा योजना, कृषिमंत्री कोकाटे, शेतकऱ्यांना भरावा लागणार आता दोन टक्के प्रीमियम. आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी यंदापासून जुनीच पीक विमा योजना लागू करण्याचा निर्णय राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी जाहीर केला आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना आता दोन टक्के प्रीमियम भरावा लागणार असल्याची देखील यावेळी त्यांनी माहिती दिली आहे. आता जुनी पीक विमा योजना लागू. पीएम किसान योजनेसंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. आता लक्षपूर्वक ऐका. आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आगामी पीएम किसान योजनेचा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. मात्र याच्या लाभासाठी शेतकऱ्यांना आता ई केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे, जेणेकरून हप्त्याचा लाभ मिळेल. मराठवाडा दुष्काळमुक्त करू, मुख्यमंत्र्यांची घोषणा. नदीजोड प्रकल्पाला पुढील महिन्यामध्ये आता सुरुवात होणार आहे. यामुळे आता मराठवाड्यातील शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा मिळणार आहे. मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. खरीपाच्या तोंडावर शेतकऱ्यांना बसणार आता महागाईची झळ. ऐन खरीपाच्या तोंडावर शेतकऱ्यांना पेरणीसाठी लागणाऱ्या बियाणे आणि मिश्र खतांमध्ये गतवर्षीच्या तुलनेमध्ये साठ ते दोनशे पन्नास रुपयांची दरवाढ झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना महागाईचा फटका बसणार आहे. ऐन खरीप हंगामाच्या तोंडावर शेतकऱ्यांना महागाईची झळ. पीक विम्यासंदर्भातील मोठी बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला जर पीक विमा मिळाला नसेल तर कसलीच काळजी करू नका, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. वाशिम जिल्ह्यातील नुकसानग्रस्त अठ्ठ्याहत्तर हजार चारशे पंधरा शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने शहाण्णव कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. तर आतापर्यंत एकोणसत्तर कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले असून अजून उर्वरित रक्कम देखील आता वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू आहे. मात्र आता ई केवायसी अभावी दहा हजार पाचशे आठ शेतकरी वंचित असल्यामुळे आता वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. कारण की वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत असली तरी ई केवायसी अभावी अनेक शेतकरी आता पीक विम्यापासून वंचित असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.
सोयाबीनला पाच हजार तीनशे अठ्ठावीस हमीभाव. खरीप पिकांचे हमीभाव आता जाहीर. कापसासाठी पाचशे एकोणनव्वद रुपयांची वाढ करण्यामध्ये आली आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारने तसेच केंद्र सरकारने सोयाबीनला सहा हजार रुपयांचा हमीभाव देण्याची घोषणा केली होती, मात्र आता पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपयांचा हमीभाव जाहीर करण्यामध्ये आला. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, फळबाग लागवड करा आणि शासकीय अनुदान मिळवा. आता राज्यातील शेतकऱ्यांना फळबाग लागवड करून शासकीय अनुदानाचा लाभ घेण्याचे आवाहन राज्य सरकारद्वारे करण्यामध्ये येत आहे. पावसाने एकोणपन्नास हजार हेक्टरवर नुकसान झाले आहे. राज्यामध्ये आता मे महिन्यामध्ये झालेल्या पूर्वमोसमी पावसामुळे आता राज्यातील शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून आतापर्यंत एकोणपन्नास हजार हेक्टरवर नुकसान. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांनो कांदा चाळ उभारा आणि लाखोंचे अनुदान घ्या. राज्य सरकारचे शेतकऱ्यांना आव्हान. राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कांदा उत्पादक शेतकरी आहेत, त्यामुळे आता कांदा साठवणुकीसाठी कांदा चाळ उभारणे अत्यंत आवश्यक असते. त्याप्रमाणे आता राज्यातील शेतकऱ्यांनी कांदा चाळ उभारून लाखोंचे अनुदान घ्यावे असे आवाहन करण्यामध्ये येत असून आता शेतकऱ्यांना कांदा चाळीचा लाभ घेण्यासाठी देखील अर्ज करण्याचे आवाहन आता करण्यामध्ये येत आहे. हळदीला भाव वाढला. मान्सूनपूर्व लागवड आता सुरू झालेली आहे. या वर्षामध्ये हळदीला सोन्यासारखी झळाळी मिळाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचा फायदा झाला आहे. हळदीच्या उत्पादनामध्ये घट झालेली असताना बाजारपेठेमध्ये चांगला भाव मिळाल्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. पुढील वर्षामध्येही हळदीला चांगला दर मिळेल अशी अपेक्षा आता शेतकऱ्यांमधून उपस्थित केली जात आहे. हळद उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. महत्त्वाची बातमी, अनुदानाचा पैसा आला पण केवायसी अभावी पडून अतिवृष्टीचे अनुदान. जिल्ह्यामध्ये एकशे साठ कोटींवर वाटप रखडले, लाभार्थी शोधण्याचे आव्हान. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शेतकरी मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. आता हिंगोली जिल्ह्याचा जर विचार केला तर आता तब्बल सहा महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा होत असली तरी आता ई केवायसी अभावी हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी वंचित असल्यामुळे आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. केवायसी अभावी एकशे साठ कोटी रुपयांचे वाटप रखडलेले आहे. बारा जून नंतर पुन्हा पाऊस सक्रिय होण्याची शक्यता. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आता बारा जूनपर्यंत मोठा पाऊस नसून पावसाची उघडीप पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बारा जून नंतर आता राज्यामध्ये पुन्हा पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता बारा जूनपर्यंत राज्यातील शेतकऱ्यांनी सर्व कामे करून घ्यावे असे देखील आता शेतकऱ्यांना आव्हान करण्यामध्ये येत आहे. कारण की आता बारा जून नंतर राज्यामध्ये पुन्हा पाऊस सक्रिय होण्याची शक्यता. बियाणे खतांचे दर गगनाला, हमीभाव मात्र तुटपुंजे, उत्पादन खर्च अमाप, उत्पादन मात्र तोडके. शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. कारण की आता यंदा बियाणे आणि खतांच्या दरामध्ये देखील काहीशी वाढ पाहायला मिळत आहे. यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चामध्ये देखील आता वाढ होण्याची शक्यता पाहायला मिळत आहे.
पीक विम्याची एकशे नव्वद कोटींची भरपाई मिळणार. जिल्ह्यातील एक लाख त्र्याऐंशी हजार शेतकऱ्यांना मोठा लाभ. खरीप हंगामातील पिकांचे झाले होते नुकसान. आता खरीप हंगामाच्या तोंडावर राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत असल्यामुळे आता खरीप हंगामाच्या तोंडावर शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. यामध्ये आता बुलढाणा जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता बुलढाणा जिल्ह्यातील एक लाख त्र्याऐंशी हजार शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की आता या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकशे नव्वद कोटी रुपयांची भर भरपाई आता जमा करण्यामध्ये येत आहे. गतवर्षी शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते. यावरून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा तसेच नुकसान भरपाईची रक्कम जमा होत असून आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे नव्वद कोटी रुपयांची भरपाई वाटप सुरू झालेली आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, जमिनीचे आरोग्य सुधारण्यासाठी पीक फेरपालट करा, कृषी विभागाचा शेतकऱ्यांना सल्ला. यंदा मका लागवड वाढीची देखील शक्यता पाहायला मिळत आहे. आता जमिनीचे आरोग्य सुधारण्यासाठी पीक फेरपालट करण्याचे आवाहन. एकनाथ शिंदे यांची मोठी घोषणा, आषाढी एकादशीला वारीसाठी जाणाऱ्या वाहनांना आता टोलमाफी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा निर्णय पाहायला मिळत आहे. आता महत्त्वाचा निर्णय घेतला असून आषाढी एकादशीला वारीसाठी जाणाऱ्या वाहनांना आता टोलमाफी करण्यामध्ये येणार आहे. शेतकऱ्यांना मिळणार मोठे गिफ्ट, किसान क्रेडिट कार्डची मर्यादा वाढली. आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाली असून यामध्ये आता शेतकऱ्यांना मोठे गिफ्ट मिळणार आहे. आता किसान क्रेडिट कार्डची मर्यादा वाढणार असून आता शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा मिळणार असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. केंद्र सरकारची शेतकऱ्यांना मोठी भेट पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांचा सन्मान राखा, पीक कर्ज वाटपामध्ये दिरंगाई सहन केली जाणार नाही, आमदार श्वेता महाले यांचा इशारा. जिल्हाधिकारी कार्यालयातील बँकर्सच्या सभेमध्ये दिल्या सूचना. आता शेतकऱ्यांचा सन्मान राखा आणि पीक कर्ज वाटपाचा आता दिरंगाई सहन केली जाणार नाही, असा कडक इशारा आता बँकांना देण्यामध्ये आलेला आहे. पीक नुकसान भरपाईच्या मदत रकमेमध्ये आता कपात, तीनऐवजी दोन हेक्टरपर्यंतच मिळणार मदत, राज्य सरकारचा निर्णय. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला असून पीक नुकसान भरपाईच्या मदत रकमेमध्ये आता कपात करण्यामध्ये आली आहे. वणी उपबाजारामध्ये कांद्याला सरासरी एक हजार नऊशे रुपयांचा दर पाहायला मिळत आहे. कांदा दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता वणी उपबाजारामध्ये कांद्याला सरासरी एक हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत असल्याचे सध्या चित्र आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. सोबतच पीक विमा, नुकसान भरपाई, कर्जमाफी यासारख्या बातम्यांसाठी देखील आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या पाहायला मिळतील. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.